जिंतूर नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी मेहमुनिसा फैयाज खान पठाण यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. महाराष्ट्र नगर परिषद आणि नगरपंचायती अधिनियम 1965नुसार ही निवड प्रक्रिया पार पडली असून प्रशासनाकडून अधिकृत अधिसूचना प्रसिद्ध करण्यात आली आहे. दिनांक 16 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेमध्ये उपनगराध्यक्षपदासाठी नामनिर्देशन प्रक्रिया पार पडली. महिमुनिसा फैयाज खान पठाण यांचे नामनिर्देशन वैध ठरले. इतर कोणतेही अर्ज दाखल न झाल्यामुळे त्यांची बिनविरोध निवड घोषित करण्यात आली. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिलेले आश्वासन पूर्ण झाल्यामुळे जिंतूर शहरात समाधानाची भावना व्यक्त होत आहे. मागील 5 वेळा निवडून आलेल्या मेहमुनिसा पठाण यांनी रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, ड्रेनेज यांसह नागरिकांच्या प्रश्नांसाठी सातत्यानं काम केलं आहे. नगराध्यक्ष प्रताप देशमुख यांनी अधिकृत घोषणा केली. यावेळी अनेक नगरसेवक उपस्थित होते. या निवडीमुळे जिंतूरच्या विकासाला नवी दिशा मिळेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. अधिक अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
मंत्री मेघनाताई बोर्डीकर, बोर्डीकर साहब और हमारे नेते गंगाधर राव बोर्डीकर और अध्यक्ष नगराध्यक्ष प्रताप देशमुख, सचिन भाई घटने थे और सभी नगर सेवक मेरे सभागृह के, इनकी वजह से उपाध्यक्ष पद मेरा तय हुआ। और मेघना ताई और बोर्डीकर फैमिली ने हमारा जो 25 साल से हम उनके साथ थे, उसका आज हमको फल मिल गया है। 25 साल का उनके उपाध्यक्ष पद के रूप में उन्होंने हमको दिया है और हम पूरे शहर का विकास के बारे में, स्वच्छता, पानी और खास करके प्रभाग 12 का भी हम विकास अच्छा करेंगे पूरे शहर के सब लोगों को लेकर।